गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी. गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
जान्हवी, ए जान्हवी, काय ग, मी एवढे फोन केले तुला उचलायला काय झालं? अगं मी तुला हेच सांगायला फोन केला होता की मी मामाच्या गावाला येते म्हणून.
खरे राव, आपली जवळजवळ रात्री चांगलीच हातभर फाटली होती.
काय का?
ए अरे गप्प आहे तू. अरे मुत्र्या, तुझी तर एवढी फाटली होती ना, तू अगोदर मुतला होता तरी डबल माझ्या अंगावर मुतलाय.
ए काय कोणाची गाणं फाटली? कोण चड्डीत मुतलं?
ए काय नाही झालं, तू निघ जा इथून.
ए बोटक्या, नासकापणा करतो काय? मग तिकडे धर तुझा चहा पितूच. तुला उमऱ्यावरच तोडायला सांगतो त्यांना.
जा मुर्दा बसवला तुझा. ए नासक्या, जा रे जा गाव हिंड्या, मला आलाय उमऱ्यावर तोडणारा. तुला रात्री घरात घेते का बघ.